कोपरगाव शहरात दोन राजकीय गटात तुंबळ हाणामारी व दगडफेक, परस्पर विरोधी फिर्यादी 63 जणांवर गुन्हा दाखल. कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर भागात किरकोळ कारणावरून बुधवारी रात्री दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. या दरम्यान दोन्ही गटांनी एकमेकावर दगडफेक केल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्याने जमावाने पोलीस वाहनावर दगडफेक केली. नंतर काही क्षणात पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्याने परिस्थितीवर नियंत्रण मिळवता आले. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करून परिसर शांत केला. या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्यादी देण्यात आली असून संबंधित दोन्ही गटातील 63 जणांवर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही बाजूचे 16 आरोपी ताब्यात आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी घटनास्थळी रात्री उशिरा भेट दिली असून परिसरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
भागामध्ये दोन गटामध्ये हाणामारी झालेली आहे, नेमकं काय प्रकार आहे?
काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर येथे एक 10:45 ते 11:45 ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती, त्या गाडीवरून धक्का लागला, या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे. तर त्या दोन्ही फिर्यादी झालेल्या आहेत. त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे, दगडफेक, रायटिंग असे बरेचसे सेक्शन्स त्यात लागलेले आहेत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये 7 आरोपी, एका गुन्ह्यामध्ये 9 आरोपी असे अरेस्ट 16 आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी.
इथे एकूण किती आरोपी आहेत?
एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे 22 आरोपी आणि इतर आहेत, 22 नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये 21 आरोपी आणि त्यांच्यासोबत 15 ते 20 लोक असे आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये 21-22 लोकांची नावं आहेत आणि इतर 10 ते 15 लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत, पण ते तिथं उपस्थित होते. अशा पद्धतीची घटना आहे. याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत. आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ शकतो.
सर, काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेले आहेत का?
हा, याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी, दोन कर्मचारी जखमी आहेत. एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत, म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे, परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
सर, कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहता, म्हणजे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न काल निर्माण झालेला आहे. नियमांच्या अनेक ठिकाणी पायमल्ली होत असल्याचे चित्र पाहायला मिळतं.
तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते, तर या अनुषंगानं आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत, अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत. तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात, या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे.